नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. या संदर्भात कर्मचारी संघटनेच्या वतीने महत्त्वपूर्ण परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर प्रसिद्धीपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र व संबंधित राज्य सरकारे यांच्याकडून सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संबंधातील जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत सतत उदासीन धोरण अवलंबले जात आहे. शैक्षणिक धोरणाबाबत तर जणू एकाधिकारशाहीचा कहर होत आहे. कर्मचारी शिक्षकांचे अनेक प्रकारे आर्थिक शोषण होत आहे. कामगार व इतर कायद्याबाबत कामगार, कर्मचारी, शिक्षक यांच्या हितास दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न सतत होत असल्याचे दिसून येत आहे. अशा या केंद्र तसेच राज्य शासनाच्या मनमानीचा निषेध करून विरोध दर्शवण्यासाठी देशातील प्रमुख कामगार कर्मचारी संघटनांनी मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी देशव्यापी संपाचे हाक दिली आहे. या संपामध्ये सहभागी घेण्याकरिता सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्य कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे.